डोंबिवलीतील भाजी विक्रेत्या नीरा ठोंबरे यांचा मुलगा योगेश ठोंबरे झाला सीए. डोंबिवलीमधील एका भाजी विक्रेता महिलेचा मुलगा सीए झालाय. सीए झाल्यावर या मुलांना त्याच्या आईला मारलेली मिठी आणि त्या माऊलीच्या डोळ्यातून निघालेले आनंदाश्रू, या सर्व घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर योगेशवर अभिनंदनाचा वर्षाव होत असून ज्या ठिकाणी योगेशची आई भाजी विकते त्या ठिकाणी सुद्धा त्यांचे अभिनंदन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी होत आहे. जिद्द, कष्ट आणि काहीतरी करून दाखवण्याची हिंमत या सगळ्या गोष्टीमुळे योगेशने सुद्धा आपल्या आईच्या कष्टाचं चीज केलंय. सोमवारी योगेशने सीए झाल्यावर पहिली भेट म्हणून आपल्या आईला साडी गिफ्ट केली आहे. योगेश ठोंबरे हा डोंबिवली जवळील खोणी गावात राहतो. योगेशची आई नीरा ठोंबरे या डोंबिवलीतील गांधीनगर परिसरात भाजीचा व्यवसाय करतात. गेल्या बावीस ते पंचवीस वर्षापासून ते याच ठिकाणी भाजी विकत आहेत. नीरा ठोंबरे यांच्या कष्टाचे चीज आज योगेशनं केलंय. योगेश सीएची परीक्षा पास झाला हे ऐकल्यावर नीरा यांना आनंदाश्रू अनावर झाले. बेताची परिस्थिती असताना सुद्धा नीरा यांनी एकट्याने घर संसार सांभाळत हा व्यवसाय केलाय. त्यांच्या पतीचं निधन झाल्यानंतर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर आली होती. मात्र त्यांनी कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा हार मानली नाही. योगेशनं सीए बनायचं असं मनात ठरवलं होतं. त्यानुसार नियोजन करून त्यानं अभ्यास केला आणि तो सीए झाला. योगेशने आणि त्याच्या आईने समाजासमोर एक वेगळा आदर्श निर्माण केलाय.
आनंद झाला, सी ए झाला. त्याने पण भरपूर मेहनत केली भाऊ, त्याच्या पण मेहनतीचा फल भेटला आणि माझ्या तर भेटला तर भेटलाच, पण त्याने पण खूप तीन महिने त्याने अभ्यास केला होता. रूममध्ये त्याला आम्ही कोंडून ठेवला होता, खाली बाथरूमला, जेवायला, असा केलेला, खाली पाच मिनिटासाठी बाहेर यायचा आणि वापस जाऊन आतमध्ये कडी लावून तो अभ्यास करायचा. त्याने पण खूप मेहनत केली, त्याचे पण मी आभार मानेन. सगळ्याच अडचणी आल्या, पण मी कशा तरी एजंट करून घेतल्या, कारण कपडा मी एक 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 धुवायचो आणि तोच रात्रीचे मी सुकून वाळवायचो आणि तोच सकाळी कॉलेजला घालून जायचा. कधी कोणी पेनाची मदत नाही केली, कधी कोणी वहीची मदत नाही केली. मी दुकानातून उधार घ्यायचो आणि मग माझा धंदा झाला का मग त्यांचे वह्या पुस्तकांचे मी पैसे देऊन टाकायचो. मला कधीच त्यांचा दुकानवाला बोलला नाही का मावशी तुम्ही कधी पैसे द्याल आमचे, तुम्ही पुस्तकं घेऊन जाता, कधीच नाही मला कोणी बोलला. नवरा गेला तेव्हा आम्ही तीन महिने घरात राहिलो, आमची जाम कंडिशन खराब होती. तेव्हा मला गावातले लोक बोलायला लागले, अगं बाई तू किती दिवस घरात बसतं नवऱ्याचा दुःख धरून शान, आणि कोणी द्यायला तुला येणार नाही, तू स्वतःच्या पायावर उभी राहा आणि आपल्या आपल्या रस्त्याला लाग. मी तशीच मग वापस तीन महिने घरात राहिलो, नवरा वारून तीन महिने घरात राहिलो आणि मग वापस मी भाजीचा धंदा चालू केला. तर मला कोणच नाही हसले, मला सगळी इकडं बोलायला लागली, मावशी तू बरी झाली, तुझा मन इकडं मोकळा होईल, घरामध्ये तू अजून रडत बसशील.